राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते मित्रांनो. आज तुम्हाला आरामशीर बसून बारीक व्हायचंय. हो, आरामशीर बसायचंय आणि हे व्यायाम करायचे. बसून सुद्धा तुम्ही हे व्यायाम करून बारीक होऊ शकता आणि व्यायाम खूप सोपे आहेत, जे बसल्या बसल्या तुम्हाला 100% रिझल्ट पण देणार आहे. सकाळी जेव्हा अंथरुणातून तुम्ही उठतात ना, त्याच वेळेस जरी हे व्यायाम केले तरी तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट मिळणार आहे. पोटाची चरबी असो, बेंबी बसली वाढलेली चरबी असो, कंबर असो आणि पूर्ण शरीराचं वजन असो, बारीक व्हायला तुम्हाला टाईम नाही लागणार आणि व्यायाम पण प्रत्येकाला करता येतील असे व्यायाम आहेत मित्रांनो. आता त्याच्यामध्ये पहिला व्यायाम देते. पहिला व्यायाम तुम्हाला ह्या पद्धतीनं, हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला बसायचं आहे आणि दोन्ही हातांना तुम्हाला हात जोडून बसायचं आहे आणि हात जोडून बसून काय करायचं, उजव्या बाजूला पूर्णपणे आणि डाव्या बाजूला बस आरामशीर तुम्हाला हा व्यायाम करायचा. पण हा व्यायाम तुम्हाला करायचा 100 वेळा, 50-50चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. तुमचं वाढलेलं पोट असो आणि साईडला निघालेलं कंबर असो, त्याच्यावरती हा ताण येतो. हे बघा, या पद्धतीने जितकं तुम्हाला समोर जाता येईल ना तितकं जायचं आहे दोन्ही बाजूंना, डाव्या बाजूला पण आणि उजव्या बाजूला पण. या पद्धतीनं 100चा व्यायाम घ्यायचा आहे, 50-50चा रेपिटेशन घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे, जे अंथरुणाहून तुम्ही उठाल ना त्याच वेळेत जरी केले तरी तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. हे बघा, परत त्याच पद्धतीनं सेम 10चं रेपिटेशन घेऊया आपण. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुम्ही करून बघा, तुम्हाला रिझल्ट पण त्याच पद्धतीने लगेच दिसायला सुरुवात होणार आहे. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम. पुढच्या व्यायामामध्ये हेच पाय फक्त थोडेसे ताणून बसायचे. ताणून बसल्यानंतर फक्त हे बघा, एकच पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं. आणि दोन्ही हात ज्यावेळेस तुमचा पाय वरती येईल, हात खाली जातील. आणि व्यायाम पण खूप पूर्णपणे तुमच्या पोटावरती ताण देणार आहे, बेंबीपाशी ताण देणार आहे, जो तुम्हाला 100% रिझल्ट देणार आहे. हा व्यायाम पण करायचा आहे तुम्हाला 100 वेळा. 50-50चा सेट घ्या मित्रांनो. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बसल्या बसल्या सोपे व्यायाम करा मित्रांनो आणि वजन कमी करा, वाढलेलं पोट कमी करा. 10, परत 10चा रेपिटेशन घेऊया आपण. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. ज्या पद्धतीनं तुम्ही सकाळी सकाळी जर कराल ना तर सकाळचा व्यायाम तुम्हाला रिझल्ट पण त्याच पद्धतीचा देणार आहे. सकाळी सकाळी तुम्ही नक्की करा, याचा रिझल्ट पण तुम्हाला नक्की भेटणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, एक पाय तुमचा असंच राहील आणि हा दुसरा पाय तुम्हाला फक्त या पद्धतीनं पूर्णपणे त्रिकोणा पद्धतीनं तुम्हाला या बाजूनं उजवा पाय असेल तो डावीकडे न्यायचा आहे आणि डावा पाय आहे तो उजवीकडे न्यायचा आहे. हे बघा, पूर्णपणे कमरावरती ताण येणार आहे, पोटावरती ताण येणार आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 100 वेळा. 50-50चा रेपिटेशन घ्यायचा आहे. या पद्धतीनं दोन्ही हातांना साईडला घ्यायचं आहे, एक पाय मांडीत घालतो त्या पद्धतीनं फोल्ड करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत त्याच पद्धतीनं हे बघा, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूपच सोपे व्यायाम आहेत जे बसल्यानं तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणार आहे. आता काय करायचं आहे, ह्याच पद्धतीनं फक्त हा पाय जो डावा पाय आहे तो तुमच्या इनर थायला म्हणजे आतल्या मांडीला लावायचा आहे. आणि हे बघा, या पद्धतीनं पूर्णपणे डोकं तुम्हाला खाली याच्यावरती गुडघ्यावरती लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाय फक्त उचलायचा नाही आहे, पाय ह्याच पद्धतीनं तुम्हाला सपाट ठेवायचा आहे. आणि हे बघा, आरामशीर पहिल्या दिवशी नाही लागणार, दुसऱ्या दिवशी पण नाही लागणार, तिसऱ्या दिवशी नक्की लागेल. प्रयत्न मात्र नक्की करा. 1, जे तुमचा टो आहे ना, जो तुमचा अंगठा आहे तो तुमच्याकडे खेचा, कारण समोर केल्यानंतर पाय उचलला जातो. तुमच्याकडे करा, पाय तुमचा उचलणार जाणार नाही. एका साईडनं करायचा आहे 40 वेळा. 20-20चा सेट घ्या मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिझल्ट तितक्याच पद्धतीनं देणारा व्यायाम आहे, ते पण बसल्या बसल्या. हे बघा ह्या पद्धतीनं. तेच आता परत उजवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम खूपच सोपे, जे बसल्या बसल्या तुम्हाला 100% रिझल्ट पण देणार आहे मित्रांनो. आपल्या घरातली घरात सकाळी अंथरुणावरून उठले ना त्याच वेळेस करून बघा, तरी तुमचं पूर्णपणे वजन कमी व्हायला मदत होणार आहे. वाढलेलं पोट आहे ते कमी व्हायला मदत होणार आहे. बेंबीपाशी चरबी जमा झालेली आहे ती सुद्धा कमी व्हायला मदत करणार आहे. साईडला निघालेलं कंबर ते सुद्धा कमी होणार आहे मित्रांनो, ते पण बसल्या बसल्या. नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.